आमच्या शाळेत एक बहुरूपी
बरोबर.
रायरंद आलेले आहेत आणि ते त्यांचा परिचय मुलांना करून देतो. काय म्हणायचं यांना? बहुरूपी म्हणा सगळेजण. म्हणजे यांनी याचं हे खरे पोलीस नाही, इन्स्पेक्टर नाही, यांनी रूप घेतलंय. काय घेतलंय? काय घेतलंय? रूप घेतलंय. आणि ते काय करतात? लोकांचं मनोरंजन करतात, लोकांना हसवतात, आहे का नाही? आणि मग त्यांना लोक पैसे देतात आणि त्यांचे त्याच्यावर त्यांचं पोट भरतं, बरोबर? असे खूप गाव काय, नाव काय तुमचं?
हम्म. आकाश.
आकाश.
आकाश बाबू शेखर, घोडेगाव, महाराष्ट्र बहुरूपी कलाकार.
आका आकाश बाबू शेगर हे आलेले आहेत. आता यांची कला या ठिकाणी दाखवते. स्पीडमध्ये काय बोलतात ते बोला.
हे आता पारंपरिक आपलं बहुरूप्यांचं असं आहे.
बोला बोला बोला.
काय आता लग्न आहे आता सासऱ्याचं आमच्या बत्तीस तारखेला. जेवण लय भारी केलं, मिठाचा लाडू राखेल मध्ये पुऱ्यात, निरमा घालून पोळ्यात, बेकडाचे वडे शेंबड्याच्या कड्यात. लाजायचं नाही, मागायचं नाही, पोट भरून जेवायचं. माझा नंबर आहे शहाण्णव सतरा, कुठं बी उतरत. काल रेल्वे गेली माझ्या अंगाहून, फुलाखाली होतो, बरं झालं.
हां, अरे बाबा.
जिल्ह्यात कोणालाच घाबरत नाही, बायकोला घाबरत असतो.
<laughs>
गृहमंत्री तेच आहेत असं. हात वर करा लगेच.
करा हातवर.
त्यांना शेंगदाण्याच्या गोळ्या मारा लागेल. एक गोळी मारली का सहा महिने संडास बंद.
वा. <laughs>
असं आहे. काय आता मग कोणी तुम्हाला धरलं पकडलं तर मी फरार आहे. माझा नंबर आहे शहाण्णव सतरा, कुठं बी उतराल, बॅटरी काढून फोन करा. मी आम्ही पंधरा वर्ष बालवाडीत काढलं, डायरेक्ट फौजदार झालो बायकोचा मार खाऊन. असं आहे. रविवारी शाळेत आणि सोमवारी घरी राहतो, नाकात गाड्या घालून शिकतो. असं आहे. धरलं पकडलं तर मला फोन लावा बॅटरी काढून. माझा नंबर अठ्ठ्याण्णव साठ दोन कोंबडे एक पाट. बॅटरी काढून फोन करा. भांडणं करतात का पोरं, मारामारी करतात?
काय करतात रे?
हा, लय मारामारी करतो. लग्न झालं का तुझ्या बापाचं?
<laughs>
बापा झाला का वडिलाचं, पिताजीचं, फादरचं? एक खटी झालं का व्हायला व्हायला? एक खटी झालं. त्यांना आता बेड्या घालून यावं लागेल जिलाबी. हा, केस फायनल करून टाकू त्यांच्यात. हा का? धरलं पकडलं तर मला वायर तोडून फोन करा, मी आईच पळून जायला. असं. काल मोदी भेटलेत आपल्याला हरभरे झाडाखाली, मोठ्या झाडाखाली.
हम्म.
असं. त्यामध्ये आता केस फायनल करून टाकू.
ओके. आवडले का तुम्हाला बहुरूपी? मनोरंजन झालं का तुमचं? मोठ्याने सांगा त्यांना. Thank you म्हणा. ओके, बाय बाय म्हणा इकडं.
केस फायनल झाले आता.
ओके.